कलर कसा वाटतोय नक्की बघून घ्या, कारण ह्याच्यातला एक मीटर पण वापर केला मी कस्टमरच्या ह्याला. हा, थोडं खाली करते, कॅमेऱ्याची सेटिंग चालू आहे, व्हिडिओ खूप डिलीट करायला लागणार आहे. आपल्या राजश्रीचा मी टॉप घातलाय, दोघींना आम्हाला आणलेला जावई बापूंनी. मला हा राजश्रीचा होता, ठीक आहे, माझी पॅन्टच तिथपर्यंत आलेली. तर हा राजश्रीचा कलर मला आणलेला पहिल्यांदा गोल्ड राजश्रीला आवडला, म्हणजे ह्यांना वाटलं की जावई बापूंना राजश्रीला आवडेल का नाही, म्हणून का नाही एक मला आणलं दिल्लीवरूनच, जेव्हा मी मऊमध्ये होते, राजश्री शिलाई शिकत होते दोन हजार पंधरामध्ये, त्यावेळेला मला आणलं. त्यावेळी ना मी म्हणलं ठीक आहे, गोल्डन कलर राजश्री घेऊन गेली तिकडं घरी, मग तिथंच बघा ते लग्नाच्या आदल्या दिवशी पण घातलेलं. तर मी घातलं तर राजश्री पण घातलं राजश्रीनं पण, घालून बघ जयू तुला आवडतो का राजश्री, तू ठेव. दा दाजी म्हणले, ती म्हणले हा दाजी दोन आणायचं नाही वे, तर म्हणलं तू घालशील का नाही, तर घालते. तर गोल्डन मला आणि दुसऱ्या आठवड्यातच जावई बापू राजश्रीला हा आणला ड्रेस गाजरी कलरचा. तर बघा आज राजश्री मला मस्त ह्याला लय लपवून ठेवते. तर चला पिलूचा आता मी फ्रॉक पिलू गाईचा कॉम्बो ड्रेस करणार आहे. आता बघितलेलंच आहे तुम्ही तसं. हा ब्लॅक आहे असतं, ठीक आहे, डबल फोल्डेड आहे. त्याच्यात पाच मीटर आणलेला आपण, ह्याच्यातलं मी एक मीटर वापर केला आहे, खूप मोठा आहे, वापर करून घेतला एका ब्लाऊज मध्ये. तर हा फिरता कलर साडी आहे, प्लेन साडी. ह्या साडीचा बघा, हो बघा अशी आहे, पाच मीटर साडी आहे, ठीक आहे. तर ह्याचा ड्रेस आपल्याला शिवायचा आहे पिलूला. हे बघा कलर कोणता म्हणू आता तुम्हाला, तर बघा साडीचा कलर. तसं मी पिलूची का नाही ही घेऊ आपण माप घेऊ. तर पाहू शकता हा कलर आहे, खूप छान कलर पेरता, माझ्या मला लय आवडतो असा कलर. आणि ह्याच्यात मेरून पण कलर होता, लाल होता, खूप कलर होते, पण हीच ऑनलाईन दिलं. आणि ह्याच्यावर व्हाईट कलरचे ब्लाऊज पीस आलेली आहे. तुझे माप घ्यायचे, पिलूचे माप कसे घेते बघा मी. लेंथ किती आहे तुम्ही लांबून बघा, म्हणजे तुम्हाला
कितने पहले कपड़ा लिया था, अभी नाप दे रहे हो?
पिलू म्हणते चुन्नटवाला पाहिजे, फ्रीलवाला नको. ब्लाउज देखते हैं, सीधा खड़ी रहना ऐसे मम्मी की तरह, ऐसे झुकना नहीं है. इतनी हाइटेड है, कभी झुकी है क्या मम्मी? नहीं. सोनू दिख मत, सोनू दिख मत,
नहीं, शायद मैं दिख गया था.
मार खाएगा. तर बघा सोनू हट जा इधर, ठीक है. ब्लाउज बारह ठीक है,
हाँ, नहीं, हाँ, बारह ठीक है. नहीं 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 नहीं, साढ़े बारह.
बारह साढ़े बारह, साडेबारा ब्लाउज आहे. आणि पूर्ण उंची
इतना भी मत करो.
हाँ, इतना इतना.
हाँ.
फिफ्टी टू आहे, पूर्ण उंची बावन्न आहे. आता बाजूची उंची घेऊ आपण. Fifty to. Sonu लिख लेता सोनू बनेल. बावीस बाजू आहे, फिफ्टी टू उंची आहे. बावन्न, बावीस बाजू, बावन्न उंची आणि चेस्ट.
मेरी छोटी.
छोटी ऊपर टांग मार लगी.
चेस्ट कितने की? चेस्ट बारह होगी, देखो.
ऐसे खुला.
बारह. बारह होगी, देखना बारह.
Twenty six.
हाँ,
कमर.
कमर ब- दो की दो दो दो.
दो नहीं.
Twenty four.
मुझे लगा हड्डी है तो.
कोई बात नहीं, ट्वेंटी सिक्स ऊपर नीचे सब कुछ खरा.
यानी टीका ऐसे है.
आता माझं माप घेऊन झाले पिल्लूचे. आता परफेक्ट शिवायचं आहे.
ये कैसे?
पाहू शकता तुम्ही, मी इंटरलॉक करत आहे. सगळं ड्रेस कटिंग करून घेतलेला आहे. हे आहे अस्तर. अस्तरचं मी आंब्रेला कटिंग केलेलं आहे. अं, तर हे बघू शकता किती नाजूक. पिलू, आवाज कम कर. तर हे मी अं, छानसं ना नाजूक इंटरलॉक म्हणजे पिको करून घेत आहे. पिकोचं दाब लावलेला आहे मी आणि हातात मोबाईल घेतला आहे. थांबा, दाखवते. हे बघा. हं. हे बघा. असं मी सगळे अस्तर अस्तर पण कटिंग करून घेतलं आहे. पिलूचा गाईचा ड्रेस कटिंग करून घेतला आहे. तर पाहू शकता, हे बेल्ट मी रेडी करत आहे पिलूसाठी. मागं तुम्हाला बघायला भेटेल, कारण खूप टाईम लागल. एका हातात पकडलं आहे. आता बघा, सरप्राईज आहे. तुम्हाला आवडतंय का नाही, पिल्लूला आवडतंय का नाही. एका हातानं पकडलंय आणि एका हातानं मी अटॅच करत आहे. ही लेस खास पिल्लू आणि गायूसाठी मागवलेली आहे. हे शेण हे का हे असं आहे. त्याचं काय बनणार आहे नक्की तुम्हाला कळेल. तर पाहू शकता अं, मी काय काय केलं तुम्हाला दाखवते. पिलू, टांगूचं कर. हे बघा, हा ड्रेस आहे.
एक.
हे बाजू आहेत. पिल्लू घालून दाखवल. हे बघा, बाही पपवाली बाही आहे. हे तर आपण पप केलेला आहे आणि हा आहे खूप उंच आहे. हं. आंघोळ परत झालेली आहे माझी, कारण अं, कामं केले ना, कामं करून. तर हे बघू शकता तुम्ही, मग परत दाखवते. एवढा तरी कंप्लीट झालेला आहे. खूप गाऊन बनवलेला आहे, खूप मोठा आहे. तर अं, त्रेपन्न इंचाचा बनवला आहे. पिलू, इसमें हात तो डाल दो. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट काय आहे माहिती आहे का? काय आहे?
अरे अरे.
सोनू, गिर जाएगा ना. तर हे बघू शकता तुम्ही, त्याला बेल्ट बनवलेला आहे पिलूला.
तर हे बघू शकता तुम्ही, हे काय आहे लटकन, तुम्हाला दाखवले, बॅक करून दाखवेन. इतकं सुंदर लटकन ट्रेंडिंगवर आजपर्यंत असं कुणी बनवलं नसेल. मी दाखवते तुम्हाला. हे बेल्ट आहे, कसं करायचं काय करायचं ते मी दाखवते. ओके, तर तुम्हाला सांगते. हा हाय गायूचा, गायूचा पूर्ण हे टॉपला आपल्याला शिलाई मारायची आहे. तर गायूचा हा फ्रॉक आहे. गायूला कसं बनवायचं हे ठरवत आहे. तर गळा पण सेम सेम काढलेला आहे. तर चला फिटिंग आंब्रेला आहे, गायूला आंब्रेलाचं बनवलं आहे, आंब्रेला टाकलेला आहे. त्याला आहे गायू राणीचा एक पाट आहे, हा समोरचा, तो पाठीमागचा तिथं आहे. आता ड्रेसला पण फिटिंग घालत घालत असं आहे बघा कसं आहे. टाका ही मी लेस घेतलेली आहे मुलींसाठी. ड्रेसला कंप्लीट करते. ओके, गायूच्या. चला मी आता हेअर बेल्ट बनवण्यासाठी का नाही, हेअर बेल्ट बनवायचा आहे पिलो आणि गायूला, तर सेम सेम. तर हे मोठा एक कपडा घेतलेला आहे. ह्यो हा फॅब्रिक आहे ना, जो मोठा फॅब्रिक आहे ह्यो आहे चौदा इंचाचा आणि ह्यो असेल अंदाज पंचेच घेतलाय बारा इंचाचा. रुंदीला किती आहे काय माहीत, अंदाज पंचेच घेतलेत कारण शिवून शिवून सवय झाले त्यामुळं आज आता आपण वर ना बो मी अलग लावणार आहे. ह्याचं काय बनणार आहे तुम्हाला नक्की सांगते. हे जे बनणार आहे का डबल चौकन कपडा आहे, जे चौकन फॅब्रिक आहे हे टू पीस. ठीक आहे, तर एकच असं मोठा घेतला आहे, त्याला डबलमध्ये चौकन करायचा आहे. हो का, एकच घेतला आहे डबल. तर हा टू पीस आहे फॅब्रिक. आणि हे थोडंसं आपल्याला बोवर हे करण्यासाठी एक छोटंसं घेतलेलं आहे. हवा चालू आहे म्हणून फॅनमध्ये काय हे होईना झालं आहे, थांबना. आणि दोन सर्कल हे पाट घेतलेले आहेत. तर बघू शकता एवढेच कपडे आहेत आपल्याला हेअरबँड बनवण्यासाठी.
एक और गाना सुना दो.
ए नहीं नहीं
आ, वो वाला गाना सुना दो, कौन सा वाला?
एडी प्यार एडी
नहीं नहीं वो वाला नहीं, मुझे वो वाला सुना दो, ये बादल बरसा बीचोली वाला.
ठीक है। बाबा
हाँ सुनाओ.
बाबा या
अम, फिर आप सुनाओ मुझे कौन कोई भी. तुम हाँ तुमने मुझे जॉनी जॉनी नहीं सुनाया था, तुम झूठ कह रहे हो.
बच्चा
मुझे जॉनी जॉनी पूरा सुनाओ.
Johnny Johnny yes papa it is sugar no papa Telina no papa
हाँ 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 हाँ
Only much.
ये और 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 भी.
Yay! Tinka tinka.
हाँ डांस कर डांस कर दो, एक बार डांस कर दो.
डांस करके नहीं, ऐसे
हम्म, फिर एक अच्छा सा डांस दिखा दो.
नहीं नहीं हाँ ठीक है, देखो देखो मैं
तो गायों का नया लुक है. हाँ डांस करो. हाँ ये कंगना कंगना करो, कंगना. अरे वाह वाह. हाँ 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 हाँ
ड्रेस कैसे पहना है रे उसको?
हाँ हाँ हाँ. चलो, कोई गाना तो सुना दो. कोई गाना सुना दो. आ, ये वाला सुना दो. आ, ये क्या बोलते हैं, कोई तो पोयम सुना दो, पोयम.
पोया.
हाँ, रुक जाओ. हाँ, गाओ गायो.
तेरी बारी उन्नासी की.
हाँ.
तेरी बानी उन्नासी की.
<laughs> आगे बहुत अच्छा है, बहुत अच्छा है, बोलो बोलो.
हेलीकॉप्टर.
नहीं नहीं, एक बार तितली बनी वाला प्लीज. तितली ला के दूंगी तुम्हें. तितली बनी वाला दूंगी ना, तितली बनाओ, तितली गाओ.
हेलीकॉप्टर.
ये बस में चढ़ी, सीट ना मिली, ऐसे बोलो, गाओ गाओ.
सीना मेरी.
तितली बनी उड़ना सीखी, गाओ ना.
तितली बनी उन्नासी की.
तुम्हाला काय सांगू आता, तुम्ही उलटं पकडलं का काय मी नाही सही आहे. तर आता माझा स्टोरेज पण संपलंय. मी व्हिडिओ बनवलेला म्हणजे ह्याचा बनवलेला बघा, दोन दोन टिकल्या पिलूच्या माप घेतली का नाही ड्रेस कटिंग करण्याचा, पण काय करणार व्हिडिओज नाही, कारण माझ्या मोबाईलमध्ये स्टोरेज नाही ना. व्हॉट्सअप मुलांचं असतं, तर आमचं असते, परत ना पिलूचं, सोनूचं, परत ह्यांचं पण असतं ग्रुप दोन तीन, परत माझं व्हिडिओचं वाट म्हणजे यूट्यूबचे, त्यामुळं का नाही ह्याच्यामध्ये स्टोरेज नाही. ती मग स्टार्ट केलं असेल आम्ही, स्टोरेज खतम झालं की तिथं स्टॉप झाला असेल मोबाईल म्हणजे व्हिडिओ, त्यामुळं कटिंग बिलकुल झाले नाही. जे पण आहेत मी छाटून छाटून आता व्हिडिओ जेवढी होते थोडी थोडी तेच मी टाकलेले आहेत. आणि काल मी काल कमेंट आहे ना शिल्पाची बघितली, शिल्पा म्हणली माझा वाढदिवस येतोय ताई, मला पण फ्रॉक असा शिवून दे ना गा ह्यो गाऊन. तर मी तुला ड्रेस शिवून दिला असता शिल्पा, मी दिल्लीत आहे खूप लांब, आणि कशी शिवून देणार सांग ना तुला. तर तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या बहिणीकडून तुला शुभेच्छा, मोठ्या बहिणीकडून. तर शिल्पा ही मुलगी खूप छान आहे, खूप चांगली आहे. आणि दुसरी गोष्ट इंस्टाग्रामवरनं अशी यूट्यूबवरनं ओळख, फोनवर बोललो नाही पण कायम मला हे करत असते मॅसेज. आणि इंस्टाग्रामवर जास्त नाही शिल्पा आता मी, कारण मुलांच्यापाशी मोबाईल असतो आणि गायू आता चंचल खूप झालेली आहे, गायूवर खूप लक्ष द्यावं लागतं. लहान असताना ठीक होती, आता इथं हात घाल तिथं हात घाल, काय ना काय तोडफोड, स्वतःचं काहीतरी नुकसान तिचं होईल म्हणून आम्ही ना कुठं लावून बिवून घेतलं म्हणून तिच्याकडे खूप लक्ष देते. म्हणून मी जादा करून इंस्टाला राजश्रीच्या चॅनलवर पण व्हिडिओ टाकायचं होईना, मला खूप कामं झालेत, कारण शिलाईची खूप वाढलेली आहेत, गायूचं आहे, शिक्षणाचं गाईचं शिकवायचं असतं, त्यामुळं काही वाईट वाटू नको घेऊ शिल्पा. आणि तुम्हीही काही वाईट वाटून घेऊ नका इंस्टाग्रामला. आणि माझ्या बहिणी मावशींना मी एवढंच म्हणणार आहे, ते शिल्पाला खूप सारे आशीर्वाद द्या, कारण शिल्पा, तुला शिवून दिलेस ते. आणि खूप सारे ताईंचे असं फ्रॉक बघून का ड्रेस ब्लाऊज बघून कमेंट आहेत की ताई, तुम्हाला ऑर्डर बघू. ह्यांना सांगते, पण ऑर्डर घेतली तर द्यायचं कुठं जाऊन? अं, हे तर काय कुरिअर कुठं करणार मी? हे चाललेलं आहे ना, असं आहे. तुम्ही मिशोवरून मला जर पाठवलं तर येतील माझ्याकडं शिवायला फ्रॉक वगैरे. तुमची पसंत घ्यायची तिथं आणि लिंक, माझा ॲड्रेस भरायचा आणि मला लिंक पाठवून द्या. हे म्हणजे माझ्याकडं ॲड्रेस आलं ना, तो माझ्या ॲड्रेस देऊन तर माझ्याकडं कुरिअर येईल आणि मी शिवून देईन. पण पाठवणार कुठं, असं पण आहे ना. मग त्याच्या ऑप्शन घ्या तुम्ही, काय काय करू शकता आणि विचार करा आणि मला कमेंट सांगा. आणि शिल्पा, तुला वाढदिवसाच्या खूप सारे शुभेच्छा आहे. ठीक आहे. आणि सर्वजण काळजी घ्या, सुरक्षित आनंदित राहा. इथं पाच दिवस झालं झाड पडलेलं आहे, निघ काढणं झाले, तर काळजी घ्या. धन्यवाद. स्टोरेज संपलं माझं, म्हणजे मोबाईलमधलं स्टोरेज.